पुढे आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी महाराष्ट्रातील मुस्लिम समाज बांधवांकडून सातत्यानं करण्यात येत आहे. याच अनुषंगानं काल हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी कोंढवा येथे पुणे शहरातील आजी माजी मुस्लिम नगरसेवक, सर्वधर्मनिरपेक्ष पक्ष, मुस्लिम धर्मगुरू, शिक्षण संस्था चालक, सामाजिक संघटना संस्थांचे प्रतिनिधी असलेल्या मुस्लिम समाज बांधवांची संयुक्त बैठक मुस्लिम राजकीय मंचाच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं सर्वसंमतीनं पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अय्युब शेख यांना उमेदवारी देण्यात यावी असा ठराव करण्यात आला. तसेच नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकही मुस्लिम उमेदवार लोकसभेत दिला नाही म्हणून आणि तसेच नुकताच विधान परिषदेचे 2 जागा रिक्त झाल्यानं तिथेही मुस्लिमांना न्याय दिला नाही म्हणून राज्यात प्रचंड प्रमाणात मुस्लिमांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. यापुढे महाविकास आघाडीकडून मुस्लिम समाजावर अन्याय होऊ व योग्य ते मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून पुणे आणि शहर जिल्ह्यात 21 विधानसभा मतदारसंघापैकी आगामी विधानसभा निवडणुकीत किमान 2 मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीनं दिली पाहिजे अशी मागणी मुस्लिम राजकीय मंचाचे वतीनं करण्यात आली आहे. त्याकरिता मुस्लिम राजकीय मंचाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिष्टमंडळ लवकरच महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना भेटून त्यांना विनंती करण्याचा ठरावही आजच्या बैठकीत मांडण्यात आला आहे. जमियत ओलेमा हिंदी पुणे जिल्हाध्यक्ष कारी इद्रिस अन्सारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत माजी नगरसेवक ॲडव्होकेट गफूर पठाण, माजी नगरसेवक मुख्तार शेख, माजी नगरसेवक मंजूर शेख, माजी नगरसेवक मुनाफ शेख, स्वीकृत सदस्य हसीना इनामदार, माजी नगरसेविका चांदबी नदाफ यांचे चिरंजीव मेहबूब नदाफ, मुस्लिम धर्मगुरू Maulana Nizamuddin Fakhruddin, Muslim chamber of commerce Pune शहर अध्यक्ष निसार सागर, शिवसेना नेते Javed Khan, all India OBC organisation अध्यक्ष इक्बाल अन्सारी, ॲक्शन कमिटीचे अध्यक्ष जाहिद शेख, मुस्लिम बँकेचे vice chairman Ali Inamdar, director Bablu Sayyad, Sayyad Saeed, Sadiq Lukde, Siraj Bagwan, advocate Sabir Shaikh, इतिहास संशोधक ताहिर शेख, मौलाना शब्बीर हसन कासमी, विक्रम भाईजान, सौ रजिया भल्लारी, सौ गुलशन शेख, सौ नाझिया शेख, सौ शमीम पठाण, इब्राहिम खान, इब्राहिम यवतमाला वाला इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भागीदारी बैठकीचं सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते अंजुम इनामदार यांनी केले तर आभार प्रकट नदीम मुजावर यांनी केले. Tejwarta news network, Pune.
कार्यकाळ संपल्याने त्या ठिकाणी पुन्हा मुस्लिम समाजाला संधी दिली पाहिजे होती, मात्र तसे न करता पूर्णपणे मुस्लिम समाजाला डावलण्यात आला. सध्याची असलेली विधान परिषद मुस्लिम मुक्त झाल्याने आम्ही सर्व मुस्लिम समाज बांधव इंडिया आघाडीवर तीव्र नाराजी व्यक्त करीत आहोत. अल्लाह अकबर के नारे से उसको हम लोगों को लगता है कि हम लोग को इसलिए करना चाहिए. ठराव क्रमांक 2, पुणे शहर व जिल्ह्यात असलेल्या 21 विधानसभा मतदारसंघापैकी आगामी विधानसभा निवडणुकीत किमान 2 मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्यात यावी. भाइयों, जाने का माहौल मत बनाइए, खाने का भी इंतजाम किया गया. ठराव क्रमांक 3, पुणे शहर व जिल्ह्यात 21 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी शहरातील 8 मतदारसंघातील मुस्लिम धर्मगुरू, धर्मनिरपेक्ष पक्ष, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते व विविध सामाजिक संघटनांचा लवकरच पुण्यामध्ये एक भव्य मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. ठराव क्रमांक 4, आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांना सत्तेत भागीदारी द्यावी याकरिता मुस्लिम राजकीय मंचाचे सर्व पदाधिकारींचा शिष्टमंडळ, सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष, जावेद भाई तुमचाही पक्ष, सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना लवकर भेटण्याची त्यांचा एक पुढचा नियोजन आहे. ठराव क्रमांक 5, मुस्लिम समाजाला राजकीय, शैक्षणिक, आर्थिक पातळीवर लोकसंख्येनुसार महाराष्ट्रात प्रतिनिधित्व द्यावे. ऐसे 5 ठराव हम लोग तालियों के गूंज में हम लोग यहाँ पर मंजूर करते हैं. मैं सदारती खुतबा के लिए कारी इद्रिस अंसारी साहब से गुजारिश करता हूँ कि आज का सदारती खुतबा पेश करें.